ची मागणी नेमकी काय आहे?
मागणी अशी नाहीये, कारण का शिवजन्म छत्रभूमी छत्रपती शिवाजी राजांच्या पावनभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये भ्रष्टाचार होतोय असे फोन आले आणि सांगितलं गेलं का रजिस्ट्रेशन ऑफिस नारायणगाव जे जमिनीचे व्यवहार वगैरे होतात त्या ठिकाणी मॅडम पैसे घेतल्याशिवाय सही करत नाही.
मॅडम कोण, नाव काय आहे?
नाव नाही आलं त्यांचं वगैरे, नाव नाही.
अच्छा, नाव माहिती.
तर मी तिकडून एक पोस्ट टाकली का बाबा सही केल्याशिवाय पैसे पैसे घेतल्याशिवाय सही करत सही करत नाही मॅडम वगैरे. तर त्या अनुषंगाने भरपूर अशा तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत. तर आज योगायोग असा होता का आम्ही ह्याच भूमीमधून, शिवरायांच्या भूमीमधून जात असताना हा स्पॉट दिसला आम्हाला. मग आम्ही म्हटलं चला बघून येऊया काय आहे काय नाही ते नक्की काय होतं या ठिकाणी.
तुमचा कुठला पक्ष, संघटना?
आमचे हां आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक सर्वे सर्व आणि जे अध्यक्ष बा जितेंद्र भावेजी आहेत ते तुम्हाला सांगतील.
भावेजी, तुमचं नाव काम आम्ही नेहमी ऐकलेलं आहे. तुमची भूमिका रोखठोक असते. तुमची नेमकी मागणी काय असणार आहे?
काय नाही, रजिस्ट्रार कार्यालय जे आहे ते आमचं सगळ्यांचं आहे, आम्ही मालक आहोत त्याचे. पण हा सगळे सगळे दीडशे कोटी जनता मालक आहे त्याची.
तुम्ही आम्ही पण सगळे.
पण इथं मालकी थाटात कोणी जगू द्यायला तयार नाही. जमीन आमची, शुल्क आम्ही भरणार, खरेद्या विक्र्या आम्ही करणार, कायद्यात करणार, तरीही आम्हाला रजिस्ट्रार ऑफिसमध्ये खालून वरून टेबलाच्या द्यावंच लागतं. ते बंद झालं पाहिजे. आणि त्याला आहे ना जात पात धर्म पंथ लिंग रंग भाषा प्रांत गरीब श्रीमंत असा कुठलाच भेद नाही आहे. इथे काम करणारा माणूस आणि काम करून घेणारा माणूस, त्याला प्रत्येकाला या भ्रष्टाचाराच्या चौकटीतनं जावं लागतं. आणि त्या संदर्भातल्या तक्रारी आम्हाला फोनवरनं मिळाल्या. तर आम्ही आत्ता सांगली, सातारा, कोल्हापूर दौऱ्यावर जातो आहोत नाशिकहून. तर रस्त्यामध्ये इथले काही ग्रामीण भागातले लोक भेटले आम्हाला आत्ता आळे फाट्याच्या आसपास, आणि त्यांच्याही तक्रारी ऐकून
सर, लोकांच्या तक्रारी काय होते नेमक्या?
त्या तुकडाबंदीच्या संदर्भामधल्या तक्रारी आहेत की तो तुकडाबंदीचा जो कायदा आहे त्याच्या संदर्भामध्ये आता काय होतंय माहितीये का, की नागरिकांना तर सांगितलं जातं होणार नाही काम, होणार नाही काम, आणि नंतर ते मागच्या दरवाजाने होऊन जातं. तर मग ते नागरिकांना ओपन करून टाकायला पाहिजे. नाशिकमध्ये आता तो प्रकार राहिलेला नाहीये. पुणे जिल्ह्याला काय अडचण आहे तर सगळीकडे
नाही, पण इथे एखाद्या व्यक्तीकडनं पैसे घेतले तर त्याचा असा काही एखादा पुरावा किंवा कसं
कसं असतं, सामान्य नागरिक हा शोषिक आहे आणि आपली गुलाम मानसिकता आहे भारत देशाची. म्हणून तर दीडशे दीडशे वर्ष, तीनशे तीनशे वर्ष इतरांनी जे राज्य केलं ना आपल्यावर, तर त्याचं कारणच ते.
लोक पुढे यायला मागत नाही.
पंच्याहत्तर वर्ष झाले तरी भावेंना कशावर बोलावं लागतंय आज? भ्रष्टाचारावर. आणि कोणाबद्दल? काळ्या इंग्रजांबद्दल, घरातल्या लोकांबद्दल, घरातलेच खाऊन राहिले. ते बंद झालं पाहिजे म्हणून आम्ही आलेलो आहे. आणि आता आम्ही भेटणार रजिस्ट्रार साहेबांना, त्यांच्या कानावर घालणार हे तुकडाबंदीचे जे लोचे चालू आहे ते बंद करा, जे काय ते ओपन करा सगळ्या लोकांना आणि विषय संपवा. जनतेची इथं पिळवणूक, छळवणूक, अडवणूक, नाडवणूक, रडवणूक, सडवणूक, अडवणूक झालीच नाही पाहिजे. हे आमचं आहे सगळं, आम्हाला मिळालं पाहिजे, आम्ही मालक आहोत. म्हणून तर आमच्या टोपीवर काय लिहिलेलं आहे हे बघा, काय लिहिलंय?
जनताच मालक.
जनता मालक,
जनता.
जनता नाही, जनताच, जनताच मालक, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
जनताच मालक.
हाच
चला आपण सरांना भेटू.
तर सर तुम्ही पुरावा मागितला, माझ्याकडे पुरावा आहे, पण इथला नाही आहे, चाळीसगाव याच सेक्शनचा आहे.
मेसेज देतो. हा,
माझा अं, म्हणजे साडू वारले, त्यांचा मुलगा आहे. तो पुरावा मा- माझा साडू अ, म्हणजे वारलेले ते आणि त्यांचाच मुलगा आहे.
कुठे शेळके इथंच आहे.
तर आता
इथं काही लोक आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता.
हा मग बोलू शकतो.
बोलू शकता काय लोकांची काय
त्यां-
एक एक मिनिट.
समस्या असते शेतीच्या संबंधित.
हा
तुमचं काय काम आहे आज इथं? हा होतंय का? तुमचं काय काम आहे इथे? सगळे काम होत आहे व्यवस्थितशीर? काय अडचण?
कधीपासून येतं ते? तुम्ही कधीपासून येता इथे?
काय द्या काय द्यावं लागतंय का?
कालपासून आलो.
काय द्यावं लागतंय का?
नाही सांगता येत, आम्ही आजच आलोय.
नाही सांगता येत, आम्ही आज आलोय.
नाही सांगते.
हा
हा, तुम्ही काय म्हणाले?
हा माझं एक डिपार्टमेंट आहे अ, चाळीसगावला. तर माझे साडू वारलेले ते ऍक्सिडेंटमध्ये, एकटाच पोरगा आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट, त्याचं लग्न होत नाही. तर का लोक विचारतात तिकडे जळगाव साईडला की बाबा तुमची शेती आहे का, तर आम्ही
सर्व्हर डाऊन किंवा असं काही काम असतं, नेट बंद आहे.
नाही, या
तुम्हाला
मेन मुद्दा आला.
ऑफिस बद्दल जे काही तक्रार,
हो तेच सांगतोय.
हो, मेन मेन टेक्निकल मुद्दा हाच आहे. काय मुद्दा आहे? सर्व्हर, हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे.
हो, सर्व डाऊन.
म्हणजे भावे सर, मी काय बोललोय, सर्व्हर डाऊन और टेक्निकल प्रॉब्लेम हाच खरा काम चुकारी आणि भ्रष्टाचारी आहे.
कुठे आहे ते? हा हे बघा, हा हे बघा, सर्व्हर डाऊन असतात शासकीय खात्याचेच,
हाच खरा काम चुकारी भ्रष्टाचारी.
पर्याय काय? पर्याय
शासकीय खात्याचे सर्व्हर डाऊन असतात. पर्याय काय? भ्रष्टाचार बंद करा.
भ्रष्टाचार बंद करा.
चांगल्या ऐका, चांगल्या चांगल्या
तसं नाही, तसं नाही. सर्व्हर डाऊन असल्यावर ऑफलाईन पद्धतीने काही प्रोव्हिजन करता येईल का?
करता येते ना, त्याला प्रचंड इच्छाशक्ती लागेल, क्रय शक्ती लागेल आणि पगारात भागवायची मानसिकता लागेल.
येस.
पगार सोडून काही अन्यत्र जर वास येणाऱ्या गोष्टी हव्या असतील ना तर ते काही होणार नाही. आम्ही करून दाखवतो तुम्हाला.
जुन्नर तालुक्याचं सर्व्हर डाऊन आहे, बाकी कुठं नाही.
हा तर सर नाही नाही सगळीचकडे सरकारी खात ऐका ऐका सरकारी खात्यातले सर्व्हर सर्वत्र डाऊन असतात कायम. का तर ते भ्रष्टाचारानेच खरेदी केलेले असतात म्हणूनच ते डाऊन असतात. पण प्रायव्हेट खाजगी क्षेत्रातल्या प्रत्येक बँकेचे म्हणा, फायनान्शियल इन्स्टिट्यूशनचे म्हणा, सगळ्यांचे सर्व्हर चालू आहे हो, प्रचंड वेगाने चालू आहे. यांचे सर्व्हर का डाऊन असतात? आणि हा सर्व्हर डाऊनचा जो, आणि दुसरं व्हीसीचा रोग लागलाय, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आणि सर्व्हर डाऊन असणे, हे दोन रोग आहे ना सरकारी.
म्हणजे अधिकारी कुठे आहेत व्हीसीवर बोलतात.
हा सर, साहेब कुठे गेले? व्हीसी ते. साहेब कुठून आले? व्हीसीतून आले. साहेब कुठे जाणार आहे? व्हीसीला जाणार आहे. हा व्हीसी नावाचा जो रोग लागलाय तो हा घेऊन आला कोण? तुमचा कोरोना आणि कोविड आहे ना, तो हा रोग घेऊन आला.
आता तुम्ही तुमच्या गाडीला झेंडा लावून आलेला आहात, नेमकं कुठे चाललात?
आम्ही आलो नाशिकहून आणि चाललोय आम्ही सांगली आणि सातारला, पण रस्त्यातच ग्रामीण भागातल्या लोकांनी आम्हाला भेटून रस्ता अडवून सांगितले, भावे सर तुम्ही इथं आले
अच्छा,
पाच
तर.
कुठल्या लोकांनी सांगितलं इथं भ्रष्टाचार चाललाय?
चार ते पाच सरपंच आहेत फक्त.
अं, कुठलं गाव होतं ते? चाळकवाडी.
चाळकवाडी.
चाळकवाडी चाळकवाडीतल्या लोकांनी आम्हाला थांबून सांगितलेलं आहे आणि म्हणून म्हटलं जाता जाता त्यांना आपण भेटूया. आम्ही आता डायरेक्ट त्यांना निवेदनच देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.